श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु आहेत, त्यांच्या नावाने आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. कसे आहात स्वामी भक्तांनो? आशा व्यक्त करते छान असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तुम्ही मागील ब्लॉग व्हिडिओ बघितला आहे, बघितला असेल नसेल, परंतु चॅनेलवरती अपलोड आहे, जाऊन एकदा होम पेजवर चेक करा, तिकडे तुम्हाला व्हिडिओ दिसेल. तर आम्ही कुठे गेलो होतो? तर आम्ही जेजुरीला गेलो होती आणि जेजुरीवरून येताना आम्ही काय पूजेसाठी जे खरेदी केलं किंवा देवघरामध्ये नवीन वस्तू काय खरेदी केल्या ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर आता आपल्या लवकरच आपल्याला गजर कीर्तनाचा किंवा टाळ मृदुंगाचा आवाज येणार आहे. त्याचसोबत आपल्या पंढरीच्या वारीसाठी सगळे भाविक भक्त जाणार आहेत. तर स्पेशली वारकऱ्यांसाठी जे सगळ्यात आवडीचं जे असतं ते वारकरी काय वाजवतात तर ते आहे टाळ. वेदिका, टाळ वाजून दाखव बाळा. तर हा जो टाळ आहे तो आम्ही तिथून खरेदी केला आणि हा टाळ तर खरं गोल्यासाठी आहे. ऐकताच वाणी संत चोखोबाची साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची, ऐसे नाम घेती तुझे प्रिय संता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. ही ओवी माझ्या पांडुरंगासाठी आणि माझ्या विठ्ठलासाठी. जर का तुम्ही बोरिंग झाला असाल तर मनापासून सॉरी, परंतु ठीक आहे, एवढं चालतं. तर हे जे आहे टाळ, तर हे खरं तर गोलूसाठी घेतलं आणि तो वाजवतो सुद्धा. आता तो आहे तो माझ्या मागे खेळतोय, तर बघू शकता तुम्ही. तर तो खेळतोय, चष्मासोबत खेळतोय. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला दाखवलं टाळ घरात असणं आवश्यक आहे आणि म्हणून मग घेतलं. त्यानंतर माझ्या देवघरात बघू शकता, तर खूप आवडीने आणि हौसेने घेतली मी. तर खूप दिवसापासून माझी इच्छा होती की घरात पारद शिवलिंग असावी. तर ही पारद शिवलिंग कुठली का असाना असं म्हटलं जातं, दगडाची का असेना, परंतु आपला जो अंगठा आहे त्या अंगठ्यापेक्षा खाली असावा, म्हणजे अंगठ्यापेक्षा मोठी नसावा. तर अशाच आकाराची मी जी ही शिवलिंग आहे, ही जी महादेवाची पिंड आहे ती मी खरेदी केली. आणि हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अजून मी याला देवघरात ठेवली नाही, म्हणजे याला अगो अजूनही मी याची पूजा केली नाही, परंतु मी करणार आहे लवकरच. आणि जेव्हा मी देवघरात ठेवेल तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल आठवणीने. तर अशी ही माझी पारद शिवलिंग म्हणजे पंचधातूची अशी मी जेजुरीवरून घेतली आहे. तर बघू शकता.
तर ही पिंड घेतली आणि असं म्हटलं जातं की आपल्या घरात देव्हाऱ्यावर महादेवाचा पिंड न-, महादेवाची पिंड असावी, परंतु फोटो नसावा, कारण की ते महादेवाचा फोटो किंवा भो-, भोलेनाथांचा जो फोटो असतो तो त्यांच्यासाठी एक वेगळी जागा आहे, ती तुम्हाला माहिती असेल. तर तिथे तो फोटो असतो, घरात नसतो. महा-, घरात किंवा मंदिरात आपल्या फक्त, अ, पिंडच असते, महादेवाची पिंड. तर म्हणून मी ती आणली. तर काही चुकीचं बोलले असेल तर मनापासून माफी मागते, परंतु माझ्या माहितीनुसार मला माहिती आहे तेवढं मी बोलले. वेदिका इकडे ये. तर हा गोलू शांत बसत नाहीये. ते घेतलं. आणि वेदिका तुझं किचनवरती ठेवलंय ते कॅमेरा घेऊन ये, घेऊन ये. तुला अजून काय आणलं देवाला गेल्यावर ते घेऊन ये जा. किचनवरती ठेवलंय वाटीत. तिने ना त्याचं मोडतोड सगळी काही करून टाकली आहे, परंतु तुम्हाला दाखवते, ही व्हिडिओ करते, परंतु माझ्यासोबत लेकरं आहेत आणि थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, समजून घ्या. तर हे बघा काय हालत बनवलेत ह्याची. ह्याचे जे पार्ट आहेत ते असे वाटीत घेऊन आले. इकडे ये, तू भरून दाखव. उठ ये इथं, चल वर ये, वर ये. अरे टाकू नको खाली. हे असे काच बनवलेत, हे बनवले, अजून काय बघा. आता तुम्ही समजू शकता, असं डोळ्यातनं ती बघायची असं आणि तिला दिसायचं ते समोरचं छान वाटायचं. जा आता ठेवून ये किचनवर. हां, इथं ठेवून दिलं असतं तिला, परंतु त्याला कारण आहे किचनवरती नेऊन ठेवायला. ती इथं ठेवलं की गोलू घेणार, तोंडात घालणार, त्याच्यापेक्षा लांब असलेलं बरं. आणि गोलू काही ना काही घेतो, चघळतो, तोंडात घालतो, त्याच्यामुळं त्याच्यापासून बऱ्याच गोष्टी लांब ठेवल्या जातात. तर अ, लवकरच जेजुरीविषयीची जी धार्मिक किंवा ऐतिहासिक माहिती आहे ती मी शोधण्याचा प्रयत्न करते, जे की मला अजून त्याच्याविषयी माहिती नाही आहे, परंतु जेव्हा मी माहिती करेल तेव्हा तुमच्यापर्यंत नक्की मी ती माहिती पोहोचवेल. आणि आपल्या जेजुरीच्या खंडोबाला नक्की जावा, गेला असाल तसंही सांगा आणि कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला मात्र विसरू नका. खंडोबाच्या नावानं
खंडोबाच्या नावानं सांग बरं.
सांग भलं. हम्म. तर चला मग आपण भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. माझा गोलूचाही नमस्कार. बघा गोलूने माझे हात पकडले. तर चला बाय बाय, टेक केअर.